नमस्कार, मी प्रियंका, स्वामी भक्त ह्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर अशी झाली सकाळची आजची सुरुवात. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा सकाळची सुरुवात झाली ती साडेचार वाजता ब्रह्ममुहूर्तावर पूजा, रुद्र अभिषेक. असं मी मनात ठरलं आहे की दररोज पाच ते साडेचारच्या दरम्यान माझा रुद्राभिषेक व्हायलाच पाहिजे. तर माझ्या सकाळच्या कामाला सुरुवात झाली. सकाळचे काम अर्धा तासात सगळे आवरून घेतले आणि स्वामी अभिषेक केला. श्रीसुक्त पुरुषसुक्त वाचले, एक स्वामी स्तवन घेतलं आणि त्यानंतर आपली एक श्री स्वामी समर्थ माळ आणि आता रुद्राभिषेक करून घ्यायचा. छान अशी पूजा झाली, देव उजळून घेतले. पूजा झाल्याच्या नंतर दोन्ही अभिषेक झाले. अभिषेक केल्याच्या नंतर थोडासा अंधार होता बाहेर. नंतर आपली झाडून पुसून घेतलं होतं, रांगोळी मागं ठेवली कारण खूप अंधार होता, भीती वाटत होती बाहेर यायची. पण आले कारण चार साडेचार वाजता कुणीही आसपास उठत नाही आहे. पण आता मी ठरवलं आहे की असं तर पाचला उठावंच लागतं, मग अर्धा एक तास आधी. तर असं छान आपलाच रुद्राभिषेक करून घेतला. रुद्राभिषेक केल्याने काय सुख मिळते आपल्या घरात? सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, धनसंपदा. आणि जो अभिषेक केल्याच्या नंतर तीर्थ असतो तो घेतल्याने सुद्धा खरंच मन प्रसन्न राहतं, आळस जातो. आणि अभिषेक करता असताना एकसुद्धा कसलीही जांभळी आली नाही. दुसरी गोष्ट, आपण रुद्राभिषेक करत असतो, माऊली गुरुमाऊली सांगतात रुद्राभिषेक केल्याने काय होते, तर रुद्राभिषेक केल्याने व्यसनमुक्त होतं, परत धनप्राप्ती होते, घरात शांतता लाभते. त्याचं तीर्थ घेतल्याने हे सगळे जे काही आहे आपल्या जीवनामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ती पूर्ण दूर होते आणि घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. आधी पूजा करून घेतली होती मी आणि नंतर रुद्राभिषेक केला, कारण सगळे देवांना आंघोळ्या घातल्या आणि महादेवाचे जी पण माझ्याच्याने साधी सोपी भोळी सेवा होईल ती महिनाभर करायची असं मी मनाने ठरवलं. तसंच आपला कालचा जो व्हिडिओ आहे दीपामावस्याचा तो दुपारी ठीक जवळपास तीन साडेतीनच्या दरम्यान नक्की येईल. तर माझा आजचा हा श्रावण महिन्यातला पहिला दिवस मी तुमच्यासोबत शेअर करते की मी कसा साजरा केला पहिला दिवस. मी असं ठरवलं आहे, चला आज मनात आलं असतं की चला आता उद्यापासून करू, उद्या पण श्रावण चालू होतोय, नाही. आणि तसंच सकाळचे सगळे काम आवरून झाले, आवरणा गंध लावला, दररोजचे कामं आणि दररोज माझं दर्शन असतं. आता तर श्रावण महिनाच आहे. पहिलं ह्या महादेवाचं जिथली तिथं, नंतर मंदिरात जाण्याचं. तर छोट्याला थालपीठ आणि पोळ्या बनवल्या, त्याचा डब्बा भरून घेतला. तसंच सगळा स्वयंपाक केला. नऊ साडेनऊला सगळं आवरलं होतं. त्यानंतर जायचं होतं महादेवाच्या मंदिरामध्ये. महादेवाच्या मंदिरात जायलासुद्धा दररोज सकाळी जाण्याची इच्छा होते, पण आज सगळ्यांचं आवरलं. दिदीच्या वेण्या वगैरे पाडल्या, ड्रेस घातला तिने आणि दहा वाजता मंदिरात चाललो होतो. निघायचं की पाऊस चालू झाला. पण आमच्या तिकडं मंदिरात जाण्याचा रस्ता इतका खराब आहे ना, गाडीवर तर लांबच, पण पायी पायीसुद्धा चालता येत नाही आहे. दीदीला म्हणलं चल बाई, कारण ती रात्रीच म्हणली होती आई आपण महादेवाला दररोज जात जाऊ एवढा महिनाभर. तसं दररोजच गेलेलं चांगलंच आहे. सोमवारी जात असतो, पण असं मध्ये कधी जाणं होत नाही. मधल्या दिवसामध्ये वार सोमवार किंवा मग एकादशीला पांडुरंग आणि महादेव एकत्रच आहे त्या मंदिरामध्ये, तर जात असतो. तिथं गेलो तर भरपूर गर्दी, शाळेचा वेळ झालेला होता. तर मग काय सगळ्यांची पूजा निवांत होऊन दिली. म्हणलं चला घाई करण्यात काही अर्थ नाही, नुसतं का तिथं दहा वीस मिनटं उभा राहिले तोपर्यंत सगळ्यांच्या छान अशा पूजा झाल्या. आणि पूजा करायच्या आधी जी आपली आपण नेलेली जी वात असती, दीप प्रज्वलित करायचं, दिवा लावून घ्यायचा आणि नंतर पूजेला सुरुवात करायचं. कारण आपण कोणतीही पूजा करायच्या आधी अग्नीला साक्षी मानूनच पूजा करायची. तर तिला हळदी कुंकू द्यायचं दिवा लावल्याच्या नंतर आणि नैवेद्यसुद्धा ठेवायचा त्या दिव्यापाशी थोडासा. त्यानंतर मी छान अशी पूजा करून घेतली. महादेवाला एक लोटा जल घातलं आणि विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा पूजा केली. दिदीला सुद्धा एक लोटा जल घालण्यास सांगितले आणि रुद्र अभिषेक केल्यामुळं तीर्थ होतं, पण तरीसुद्धा आम्ही दोघींनी ते तीर्थ घेतलं. त्यानंतर पहा आपली मुलीची घाई कशी चालली. काय चाललं विचारलं तर म्हणत होती डब्बा घेतला आणि तीर्थ भरून जे रुद्राभिषेक केला आहे ते तीर्थ घेऊन तिला शाळेत जायचं होतं. कशासाठी? तर फ्रेंडला देण्यासाठी. कारण तिला सकाळी आज छान असा अनुभव आला होता. काय अनुभव आला ते सांगते. तर मी करत होते अभिषेक आणि अभिषेक करत असताना ती माझ्यापाशी येऊन बसली. तर मी तिला म्हणलं की बाई का बसली? तर म्हणली तुझा अभिषेक होईपर्यंत मी अकरा माळी जप करून घेते, सकाळी सकाळी फ्रेश वाटतंय. आणि जपाला बसली आणि लगेच जांभळ्या यायला चालू झाल्या. अशा जांभळ्या यायला लागल्या की तिला जप करण्याची इच्छा होईना. आणि रुद्राभिषेक चालू असतानाच मी जे अभिषेकाचं जे तीर्थ आहे ते तीर्थ तिच्या डोळ्याला लावलं आणि थोडंसं प्यायला दिलं. अभिषेक चालू असतानाच तिचा आळस केला म्हणून ती म्हणत होती आई मला परत जांभळीच नाही आली, कसलाच आळस आला नाही, म्हणून मी हे पोरींना घेऊन चालले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि जाता जाता नक्की सबस्क्राईब करा. सर्व सर्व ताईंनो, श्री स्वामी समर्थ. असाच आपला स्वामी भक्त या चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.